नमस्कार मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, कोणत्या राज्यात तीन पेक्षा जास्त मुले झाल्यास दहा हजार रुपये दंड लागतो? तुमचे ऑप्शन आहेत A Kerala, B Punjab, C Bihar, D Rajasthan. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर ए केरळ. केरळ या राज्यात तीन पेक्षा जास्त मुले झाल्यास तर तेथील लोकांना दहा हजार रुपये दंड लागतो. दुसरा प्रश्न, भारतातील नोटांवर कोणाची सही असते? ऑप्शन आहेत ए राष्ट्रपती, बी गव्हर्नर, सी राज्यपाल, डी पंतप्रधान. उत्तर जर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी गव्हर्नर. तर भारतातील नोटांवर आपल्या देशाचे गव्हर्नर सही करतात. तिसरा प्रश्न, पंजाब केसरी म्हणून कोणाला ओळखले जाते? ऑप्शन आहेत ए सुभाषचंद्र बोस, बी चाचा नेहरू, सी लाला लजपतराय, डी चंद्रशेखर आझाद. या पण प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी पंजाब केसरी म्हणून लाला लजपत राय यांना ओळखले जाते. प्रश्न चौथा, मानवी शरीरातील कोणत्या पेशी रोग जंतूचा प्रतिकार करू शकतात? ऑप्शन आहेत ए प्लाझ्मा, बी पांढऱ्या पेशी, सी लाल पेशी, डी तांबड्या पेशी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी पांढऱ्या पेशी. पाचवा प्रश्न, तंबाखूचे सर्वात जास्त उत्पादन कुठे होते? ऑप्शन आहेत A Canada, B Kuwait, C चीन, डी जपान. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी चीनमध्ये तंबाखूचे सर्वात जास्त उत्पादन होते. सहावा प्रश्न, जगातील सर्वात आनंदी प्राणी कोणता आहे? ऑप्शन आहेत ए कुत्रा, बी गाय, सी कुकवा, डी मांजर. तर मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी कुकवा. कुकवा हा प्राणी जगातील सर्वात आनंदी प्राणी म्हणून ओळखला जातो. प्रश्न सातवा, गोम कानात गेल्यावर लगेच कानात काय टाकावे? ऑप्शन आहेत ए तेल, बी मिठाचे पाणी, सी गोमूत्र, डी हळद. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर बी मिठाचे पाणी. प्रश्न आठवा, कोणत्या देशात जेलमध्ये एकही कैदी नाही? ऑप्शन आहेत A America, B Europe, C Iran, D Vietnam.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी युरोप. प्रश्न नववा, कोणत्या जीवाची शेपूट सर्वात लांब असते? ऑप्शन आहेत ए हत्ती, बी जिराफ, सी घोडा, डी कुत्रा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी जिराफ. दहावा प्रश्न, अमेरिकेचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? ऑप्शन आहेत A baseball, B hockey, C cricket, D tennis. उत्तर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, अमेरिकेचा राष्ट्रीय खेळ हा बेसबॉल आहे. प्रश्न अकरावा, कोणत्या देशात अंतिम संस्काराच्या वेळी डान्स करतात? ऑप्शन आहेत A Brazil, B Ghana, C Ukraine, D Kuwait. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी घना. बारावा प्रश्न, कोणता जीव आपल्या कानांनी खातो? ऑप्शन आहेत ए ससा, बी फुलपाखरू, सी मधमाशी, डी उंदीर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी फुलपाखरू. प्रश्न तेरावा, भारतात सर्वात मोठे चिडियाघर कुठे आहे? ऑप्शन आहेत A Bangalore, B Kolkata, C Nagpur, D यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी कोलकाता येथे. प्रश्न चौदावा, हिराकुंड धरण कोणत्या नदीवर बांधले आहेत? ऑप्शन आहेत A Yamuna, B Ganga, C Mahanadi, D Godavari. उत्तर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी महानदी. शेवटचा प्रश्न हा मित्रांनो तुमच्यासाठी, जिवंत राहण्यासाठी काय उपयोगाचे आहे? ऑप्शन आहेत ए घर, बी पैसा, सी अन्न, डी मोबाईल. तर या प्रश्नाचे उत्तर मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.